श्री गणेशाय नमः. तर आता गणपती बसले, तर त्यानिमित्ताने आपण आता उकडीचे मोदक बनवणार आहोत आणि त्याची प्रोसेस कशी आहे ते आता बघूयात आपण. तर आपण पाणी घेतलेलं आहे, गॅस चालू केला आहे, त्यामध्ये आपण एक चम्मच साखर टाकणार आहे आणि त्यानंतर गावरान तूप आणलेलं आहे आपण गावाकडून, तर ते गावरान तूप आपण आता ह्यामध्ये टाकूया.
हम्म, बस बस बस.
थोडं आपण आता हलवून घेऊया. साखर आणि तूप टाकलंय ना, तर त्याचं व्यवस्थित मिश्रण होईल त्यामुळे. तर यामध्ये आपण आता तांदळाचं पीठ टाकणार आहोत.
गॅस कमी कर.
थोडंसं हलवून घ्यायचं ते.
आता डाळ दुसरं भांडं घेतलं सारणासाठी, त्यात साजूक तूप. हा बस बस बस.
तर यामध्ये आपण आता जे काही खोबरं खोबरं आपण बारीक केलेलं आहे ते टाकून, तर आता आपण गूळ बारीक केलेला होता तो आता गूळ टाकून घेऊया आणि मस्त असं मिश्रण बनवून मोदकसाठी सारण बनवूया. आता ते व्यवस्थित असं हलवून घ्यायचं, खोबरं आणि गूळ मिक्स झालं पाहिजे व्यवस्थित, जेणेकरून ज्यावेळेस आपण टेस्ट करू ती चांगली लागली पाहिजे. उकड घेतली आपण आता, आता ते आपण काढून घेऊया परातीत, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित मोदक बनवता येतील. आता काय झालंय, थोडंसं करपलंय खाली, त्याच्यामुळे फक्त आपण वरचा वरचा जो भाग आहे तेवढाच घेऊया फक्त आणि त्याचे मोदक बनवूयात. आपण आता उकड कढईमधून घेतला होता आणि त्याला व्यवस्थित मळून घेऊया, जेणेकरून आपल्याला मोदक बनवता येतील. थोडंसं चिटकतं ते हाताला.
आम्ही उकडीचे मोदक बनवत होतो पण ना जमलेच नाहीत, हे असं झालं. त्याची पारी पण पारी येत होती पण तो मोदक बंदच होत नव्हता. मग फार असं थोडंसं मूड ऑफ झाला. पण मग थोडी म्हणजे लगेच हार न मानता थोडी शक्कल लढवली, मोदकाचा साचा आणला आणि त्याच्यामध्ये हे असे छान मोदक येतात. शेवटी हातावर बनवलेले ते छान असतात, पण ठीक आहे आता नाही जमले आम्हाला ह्यावेळी, त्यामुळे मोद साच्याचा आधार घेऊन बनवतोय मोदक.
वास तर लयच मस्तच येतोय. बघा. झाले ना?